गेली 14 वर्ष जिल्हा प्रमुख पद मिळाले असताना सर्वांना बरोबर घेऊन पक्षाला ग्रामपंचायत ते खासदार निवडणुकांमध्ये विजयी केलाय. मात्र मला शब्द देऊनही नाशिकच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रमुखांना चुकीची माहिती देऊन कान भरले. उमेदवारीसाठी इच्छुक नसताना त्यांना उमेदवारी देऊन माझी उमेदवारी रद्द केली. येत्या 2 दिवसांत आपण लोकसभेचा निर्णय घोषित करून आता पुन्हा लढणार आणि नडणार असा घणाघात उद्धव ठाकरे सेनेचे विजय करंजकर यांनी केलाय. शुक्रवारी करंजकर यांनी अपक्ष अर्ज भरल्यानंतर शनिवारी देवळाली कॅम्प येथील Orient guest house Lamb Road येथे समर्थक आणि हितचिंतक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी निवडणूक लढणार असल्याचे पुन्हा एकदा सांगत बंडखोरीवर ठाम असल्याचं सांगितलंय. करंजकर यांना उद्धव सेनेने तिकीट नाकारल्यानंतर ही त्यांनी निवडणूक लढणार आणि नडणार असा इशारा दिला होता. त्यातच आज पुनरुच्चार केलाय. करंजकर यांची उमेदवारी उद्धव सेनेकडून ऐनवेळी रद्द करून राजाभाऊ वाजे यांना दिल्यामुळे करंजकर समर्थकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. करंजकर यांनी अपक्ष अर्ज दाखल केला असून पुढील वाटचाल कशी राहील याबाबत निर्णय घेण्यासाठी समर्थकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मतदारसंघातील अनेक गावांतील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी नाशिक का खासदार कैसा हो, विजय आप्पा जैसा हो अशा घोषणा देत विजय आप्पा यांच्यामुळेच आम्ही आहोत. तसेच अनेकांनी विजय करंजकर यांनी कशाप्रकारे सर्वसामान्यांना मानाची पदे दिली, परंतु ते देताना चहाची सुद्धा अपेक्षा केली नाही. विजय करंजकर यांनी सांगितलंय की आम्ही राजकारणामध्ये नीतिमत्ता राहिली नाही, राजकारण म्हणजे कबड्डीचा खेळ झालाय अशा प्रकारे आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी करंजकर यांचे भाषण सुरू असताना सलीम कुत्ताला सोडू नका अशी देखील मागणी समर्थकांनी केली आहे. अनेकांच्या खांद्याला खांदा लावून काम केले, परंतु गद्दारी केली नाही असंही करंजकर यांनी बोलून दाखवलंय. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संग्राम करंजकर, वैभव पाळदे यांनी केले, तर आभार विक्रम सोनवणे यांनी मानले.
आज
नाशिक का खासदार कैसा हो? नाशिक का खासदार कैसा हो?
त्र्यंबकेश्वर सारख्या दुर्गम भागातून, आमच्या वाड्या वस्त्यांतून आलेले माणसं इथं लक्ष्मण आहे नितीन, लक्षात ठेवा, इकडून त्र्यंबकेश्वर सारख्या सिन्नर भागातून, इगतपुरीमधून, नाशिक तालुक्यातून सगळ्याच प्रकारची मंडळी आली. बऱ्याच लोकांना सांगत होते, काय काम आहे जायचं विनोद दत्ता भाऊ, काय काम आहे जायचं? पण मी तुम्हाला सांगतो, की हे काय असेच येत नाही, हे असंच जमत नाही. मी जसं सांगितलं, त्याग हा प्रत्येकासाठी करायचा. भागवत आरोग्याने सांगितलं, मी गेल्या 14 वर्षामध्ये ज्या ज्या नगरपालिकेचे तिकीट वाटले असतील, ज्या ज्या नगरपालिकेच्या नगरसेवक बनायला त्याला एबी फॉर्म दिला असेल, पंचायत समितीत एबी फॉर्म दिला असेल, जिल्हा परिषदेत एबी फॉर्म दिला असेल, नवे नवे तर विधानसभेचे एबी फॉर्म माझ्या हाताने दिले असतील. परंतु एक लक्षात ठेवा, तर मी कोणाचा चहाचा कपालाही शिवलो नाही. माझ्या घरचा चहा पाजून त्यांना उमेदवाऱ्या दिल्या. त्याच्यामुळे हे सगळं प्रेम माझ्यावर होतं. प्रेम नव्हे सांगता बोलता गाईता अनुभव चित्ता चित्त जाणे. कासवीचे बाळ वाढे कृपादृष्टी दुधा नाही भेटे अंगसंख्य सांगितले कोणी पोटामध्ये सर्पा उपजतलापा म्हणून या. नेने गोरख सार परितो विचार तुका म्हणे त्याशी अंतरी विचारा अनेक भल्याशी कुसुने. हे मी तुम्हाला का सांगतो वैभव, हे वैभव असंच नाही जमत. ध्यानात ठेवा, इकडे युवराज आहे, राजा भाऊंच्या खांद्याला खांदा लावून मी काम केलं, मी केशवराव थोरातांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, मी राजेंद्र बागुलांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, मी विनायक पांडेंच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, मी त्याच्यानंतर सुनील भाऊ बागुल यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, मी दत्तानाना गायकवाड यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. पण हरामखोर कधी बैमानी केली नाही, कधी गद्दारी केली नाही. आज जे काही झालं असेल, मी फक्त एकच सांगेन, मी पहिल्या दिवशी मला पत्रकार बरेच विचारतात, तुम्ही पहिल्या दिवशी सांगितलं होतं नडणार,
लढणार.
माझ्या त्या वाक्याचं उत्तर वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आहे. हे मी तुम्हाला का सांगतो, वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सांगायचे, जिथं जिथं अन्याय होत असेल, जिथं जिथं अन्याय झाला असेल, खऱ्या अर्थानं त्या अन्यायाला वाचा फोडणारा तो माझा शिवसैनिक, त्याला मी मानतो. आणि म्हणून मला माहिती आहे हा अन्याय माझ्यावर झाला असेल, परंतु ह्या पक्षात याच्यानंतर कधीच कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे, याच्यासाठी म्हणून मी तुका म्हणे पुत्र भावा इच्छा सर्टिफिकेट आणलं तर विजय करंजकर असायचा, म्हणजे या प्रत्येक ठिकाणी विजय करंजकर असायचा. आणि म्हणून त्या प्रत्येकाच्या काळजावरती जे ते विजय होतं, प्रत्येकावरती विजय करंजकर नाव होतं. भागवत आरोग्य तुम्हाला ज्या परवाला त्या लोकांना बोलवलं होतं, परवा ते लोक गेले, साहेबांनी तो असा अहवाल उचलला आणि त्यांच्या पुढे टाकला. रामभाऊ काय केला, अहवाल पुढे टाकला. ही करंजकर गल्ली, ही गायकवाड गल्ली, ही मारवाडी गल्ली, ही तेली गल्ली, ही वंजारी गल्ली, त्या सगळ्या ह्या धनगर, ही धनगर गल्ली, ह्या अमकी गल्ली, तमकी गल्ली, राम मंदिर रोड, अमुक धमुक, ते सगळ्या सगळ्या गल्ल्यांचा सर्वे त्यांच्या पुढे टाकला आणि सांगितलं, हा सर्वे एकदा पडताळा, हा सर्वे एकदा वाचा. हा कोणी कोणी न केलेला सर्वे हा फक्त वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी केलेला सर्वे होता. आणि त्या सर्वेमध्ये प्रत्येक ठिकाणी माझं नाव, प्रत्येक गल्ली बोळात माझं नाव. आणि मग आता काय करायचं बोला. तर आमचं उमेदवारी सगळी सगळी बॉडी निवडून आली. त्यानंतर आम्ही जे काम उभं केलं त्या कामाची पावती म्हणून ते 25 वर्ष माझं गाव माझ्यावर प्रेम करतो. वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख आणि क्रांती सूर्य तात्याराव सावरकर यांच्या साक्षीने मी त्यावेळेला सांगितलं होतं, मी जे काही कराल तात्याराव सावरकरांच्या नावानं हे गाव प्रसिद्ध आहे, त्या नावाला झालर लावण्याचं काम येणाऱ्या काळात मी करून दाखवलं. माझ्या गावाचं नाव उज्ज्वल करून दाखवलं. त्या गावामध्ये 10-10 वर्ष शिव मिळत नव्हता, केडरचा माणूस येत नव्हता. त्या गावामध्ये आज बदली करण्यासाठी लोक नंबर लावतात, पैसे मोजतात, काही पण करतात आणि माझ्या गावामध्ये सीओचा चार्ज मागतात. त्या गावाची मान, त्या गावाची शान एवढी वाढून दाखवली. मी 2011 साली शिवसेनेचा जिल्हा प्रमुख झालो. भागवतराव, त्या साक्षीनं सांगतो बबनराव, मी दशरथ पाटील पडले आणि दशरथ पाटील पडल्यानंतर मला पहिलं बोलवलं होतं, पण मी साहेबांना विनंती केली, जसं हा म्हणतो तसंच मी होतो त्यावेळेला. मी साहेबांना नको नको नको, मी साहेबांना नाही म्हणू शकलो, पण मनोहर जोशी सर होते, त्या सरांना सांगितलं, सर म्हणे आता तुझी वकिली मी करू का? साहेबांना त्यांनी सांगितलं, भाऊ थांबव, साहेबांना त्यांनी सांगितलं. आणि मग त्यावेळेला मी मामा थांबलो, मला उपजिल्हा प्रमुख केलं आणि मी ज्यांना बोलवलं त्यांना जिल्हा प्रमुख केलं. आज मी हे सगळं सांगण्याची वेळ काय येते की आपण फार मोठा अभिलाषी नाहीये. मी पण संत तुकाराम महाराजांचा भक्त आहे. भक्ती ते नमन त्याग ते वैराग्य, नको सांडवान नको संगना, अखंड ब्रह्मांड हे तुझे दान. पण त्याग किती करावा, त्याग किती करावा म्हणता ना, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेता घेता तिचा हातपाय काढून घ्यावे. एवढा जर नीचपणा कुठं होत असेल तर काढून घेणाऱ्याचे सुद्धा हातपाय काढून घेण्याची ताकद आपल्या सगळ्यांना.
आप्पा, जर आपण बघितलं तर हा प्रचंड जनसमुदाय तुमच्यावर प्रेम करणारा हा कार्यकर्ता मेळाव्याच्या माध्यमातून इथे उपस्थित आहे. काय सांगाल तुम्ही? अपक्ष उमेदवारी पण अर्ज दाखल केलेला आहे.
पहिले अर्ज आणून ठेवले होते, मग ते घरात वाळवी लावून पडण्यापेक्षा ते भरून टाकलेले बरं म्हणून भरायचं म्हणून भरलाय फॉर्म. आता बघू आणखी उद्या सगळे आमचे कार्यकर्ते, मेन मेन पदाधिकारी, आम्ही एकदा बैठक घेऊ. आज बऱ्याच कार्यकर्त्यांची मनं आजमावलेत. त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं किंवा जे मुख्य पदाधिकारी आहेत त्यांचं सगळ्यांचं मत जाणून घेऊ आणि त्याच्यानंतर निर्णय घेऊ.
तुम्ही मातोश्रीवर पण गेले होते, तिथून तुम्हाला काही आश्वासन मिळालेलं असेल?
आता सोडून गेलो नाही, मी सांगितलं जाहीरपणे
नाही गेले. नाही, म्हणजे अगोदर तुम्हाला टाळण्यात आलं बऱ्याच वेळेस, तर कोणी टाळलं काय असं काही सांगू शकता तुम्ही?
तर मी सांगितलं ना, जाहीरपणे भाषणामध्ये सांगितलं ना.
ही बाईट माझी घेत आहे.
हो, परंतु मी सांगितलं की त्यावेळेला मातोश्रीने मला बोलवलं, त्या टाईम दिला, त्या टाईमावरती आम्ही जायचं ठरवलं. परंतु आदल्या दिवशी रात्री सांगितलं काही लोकांनी इकडून की बोलू नका, खूप लवाजमा येणार आहे, परत इकडे गोंधळ माजेल.
तरी पण एकंदरीत तुमची भूमिका काय असेल पुढची?
मी आता सांगितलं ना की मी माझ्या काही मेन मुख्य पदाधिकाऱ्यांशी आज उद्या चर्चा करीन आणि चर्चा करून निर्णय घेऊया.
म्हणजे 2 दिवसात तुम्ही निर्णय घेणार आहात?
हो.